मला व्यायाम व्यायाम करू देत नाही.
हळूच कर, हळूच, सावकाश.
हो हो, मध्ये मध्ये कसं करू लागले. करा जय श्रीराम म्हणून करा. हा, वर नाही, वर नाही, खाली हो म्हणते. मी डंबल्स करतो, डंबल्स मी डंबल्स करतो.
ए ये चल, पप्पांना करू दे व्यायाम, चल.
असं वर करायचं, असं हो ओ ओ ओ असं
धक्का बिक्का मारेल तो.
डंबल्स नको.
पुढे ये, पुढे ये, करू दे पप्पाला. ए ये इकडं. टू न्यू व्लॉग. न्यू व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता जेवणाची वेळ झालेली आहे. मी आणि क्रियांश आम्ही दोघंजण आता जेवण करणार आहोत. सकाळी जसं बघितलं, सकाळी क्रियांश जसं यांना एक्सरसाइज करू देत नव्हता, आता चालू केली यांनी, आठवडा झाला असेल चालू केली आहे. आणि सकाळचं हेच चालू असतं, सकाळी हा लवकर उठतो आता.
मम्मा ते बोलाया मम्मा ते पण बड़ा big big
हां, okay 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 okay, इथं लावते.
आता
हां, ट्रायपॉड आणला त्याने, ट्रायपॉडला लावून आता शूट कर असं म्हणतोय तुम्हाला. इथं लावू का मोबाईल?
हम्म
इथं लावू, मग तू काय बघत बसतो का?
हम्म
अच्छा, असं आहे तर. आणि आता सगळं आवरून झालेलं आहे. मग मी आंघोळ, क्रियांशला सकाळीच आंघोळ घातली होती, पण माझं मी केली नव्हती. त्यांना डब्बा वगैरे करून मग देऊन नाश्ता करून गेलेत. क्रियांशने पण खाल्लेलं आहे, मी काही खाल्लं नव्हतं सकाळपासून. आत्ता निवांतमध्ये बसून चिलमध्ये जेवण करणार आहे. आणि व्लॉग एडिट करायचा राहिलेलाच आहे. एवढं दोन दिवस झाला असं होतं ना कामाचं की वेळच भेटत नाही आहे ना एडिट करायला वेळ भेटतोय. हे असं काहीतरी नेहमी काहीतरी काम करत राहतो मस्ती. काय पाहिजे तुला? जेवताना नसते खायचे कशी टम्मीमध्ये जर्म्स होतात शिव शिव शिव. आता बघितलं बेबी कसं खाणार आहे खाऊ, माहिती का तुला? हे बेबी आहे एक छोटं बाबू, ते खाणार आहे आता खाऊ. हम्म त्याच्या आवडतं केलंय सगळं मम्मानी.
टाक दे मम्मा, मम्मा टाक दे, टाक
हा काय देऊ? चॉक,
टाक
ताक. अच्छा ताक, ताक देते. हो हो हो, ताक देते. ताकला काय म्हणतो तू? Butter milk.
Buttermilk.
तर असंच झालंय, दोन दिवस झालं ना माझं पूर्ण. क्रियांश उशिरा झोपतोय रात्रीचं, माझी पण झोप होत नाही आहे, दुपारी झोपला लगेच उठतोय, त्यामुळं काय होतंय.
मम्मा टाक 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 मम्मा
हम्म.
टाक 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 दे.
देते. तर जेवून घेते मी पहिल्यांदा. क्रियांश उठला आत्ताच झोपेतून आणि लगेच खाली जायचं म्हणतोय. काही खाल्ला नाही, काही नाही. हाय कर, हाय कर, हाय कसं म्हणतो तू? हाय. गेली गेली. आबरा डाबरा कर.
नाही.
नाही. हे काय डिंग चुंग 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 नको काढू. टोपी नाही काढायची, मग मी घेऊन जाणार नाही. बस जायचं का नाही? चला चला थोडंसं मी क्रियांशला घेऊन जाते आता बाहेर, कारण मी पण बाहेर गेले नाही आहे. काल पण गेले नव्हते, नुकतंच फक्त दुकानात जाऊन आले होते, आज पण नाही. त्यामुळे आता थोडा वेळ जाऊन येते, त्यालाही बरं वाटेल, मलाही बरं वाटेल. कारण क्रियांश झोपला होता तो मी व्लॉग एक्सपोर्ट केला, अपलोड केला आणि थंबनेल वगैरे बनवलं, सगळ्या गोष्टी त्या टाईम ड्युरेशनमध्येच केल्या आणि झालं सगळं वेळेत. तोपर्यंत झोपला होता तो, त्यामुळे झालं, नाहीतर आज पण डिले झाला असतं परत व्लॉगला. त्या आणि चहा वगैरे घेतला मी. तर जाऊन येते बाहेर जरा, मलाही फ्रेश वाटेल. आल्यानंतर बघू रात्रीचं काय करायचं. लाईटलीच खातात ते पण, बघू आमच्या दोघांसाठी काय तर करेन मग. चला तर मग खाली जाऊन येऊ आपण. प्रियांश आला आता नर्सरीमध्ये बसलाय. वातावरण पावसाचंच आहे, थोडा थोडा चालूच आहे, रिमझिम रिमझिम असा पाऊस. काय आलं काय आलं काय आलं? पाण्याची गाडी. पडशील पडशील.
काय? मम्मा नीचे सिमटी दे.
उठ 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 पिलू उठ.
तुझ्या पॅकेट
दीदी येते ना, खेळतीये, तू पण खेळ ना. खेळतीये ती, ती कशी येणार? तू पण खेळ. नको काढू, का काढतो? काढायचं लगेच लगेच. दोन मिनटं पण ठेवायचं नाही का बरं? दोन मिनटं स्वेटर ठेवायला नको. लगे आला की लगेच येता येता टोपी घाली. बघ ना, हे सगळं स्वतःच काढायचं.
बास्केटमध्ये ठेवून ये तुझ्या. बास्केट कुठे? चल बास्केटमध्ये ठेव. असं टाकायचं नाही कुठे पण. शाबास शाबास. अरे अरे बेडरूममध्ये गेला गेला गेला. काय काय बडबड्या. अरे बापरे, शाबास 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 शाबास. क्रियांशला आता बॉल कसा मारायचा मम्माने शिकवलं. मारून दाखवा एकदा, चला बॉलला कसं असं ठेवायचं मग. अरे बापरे, आतमध्ये गेला. काढा आता बॉल, चला. ए शाबास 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 शाबास. सव्वा अकरा झालेत रात्रीचे आणि अजून पण क्रियांश झोपला नाही, अजून पण जागाच आहेत. त्याचे पप्पा आलेत, बसलेत जेवायला. आजच्या व्लॉगमध्ये पाहिजे थोडं.
आल्यावरच घ्यायचं ना, टोपी असते तो.
मोठे झाले आणि बाकीचे बारके.
ते कट करत असते, लेवल करायचं असतं हळूहळू.
पण काय वाढवायचे कशाला?
मम्मा
हा
आता अजून दे.
काय देऊ?
आता आता गुरुसाडी.
गुलाबी साडी अजून वाजवू वाजवू नाही, लाव म्हणायचं असतं.
हम्म
बस
नाव गुरुसाडी अजून पिठलं.
प्लीज लवू.
मला नाही करायचंय.
अरे वा, डान्स करायचे तुला. याच्यावर पण कर ना, याच्यावर पण छान आहे ना. वाजते वाजते पडशील की.